मित्रांनो, आपल्या स्वतःपेक्षा कुटुंब महत्वाचं असतं, कुटुंबापेक्षा समाज महत्वाचा असतो आणि समाजापेक्षा देश महत्वाचा असतो. या देशासाठी खूप शूरवीरांनी आपले प्राणाचे बलिदान दिलेले आहे. या देशाला आपण जपलं पाहिजे. आपल्या समोर माझी स्वरचित कविता सादर करतो. ही मायभूमी माझी सर्वस्व माझे आहे. ही मायभूमी माझी सर्वस्व माझे आहे. अर्पीन प्राण तिजला हे पुण्यकर्म आहे. अर्पीन प्राण तिजला हे पुण्यकर्म आहे. नाही भीती कुणाची, नाही नाही भीती कुणाची, नाही खंत मनाची. ही मातृभूमी माझी इच्छा ज्वलंत आहे. ही मातृभूमी माझी इच्छा ज्वलंत आहे. कष्टेन रात दिन उंचावण्या तिची मान. ही भारत भू माझी अभिमान उरात आहे. ही भारत भू माझी अभिमान उरात आहे. न करेन भ्रष्टाचार, न करेन भ्रष्टाचार, राखेन शिष्टाचार. ही त्यागभूमी माझी रक्ताने रंजित आहे. ही त्यागभूमी माझी रक्ताने रंजित आहे. मदतीची ठेवूनी भावना, मदतीची ठेवूनी भावना, एकमेकांचे उपकार जाणा. ही संत भूमी माझी उपदेश जगाला आहे. ही संत भूमी माझी उपदेश जगाला आहे. ज्ञानाची धरुणी कास, ज्ञानाची धरुणी कास, मिटवूया अंधविश्वास. करी स्वर्गभूमी माझी खुणगाठ मनाशी आहे. करी स्वर्गभूमी माझी खुणगाठ मनाशी आहे. धन्यवाद.